नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड आवक आलेली पाच क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पैठण, जिल्हा संभाजीनगर, आवक आलेली एक क्विंटल, किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार शंभर, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देवणी, आवक आलेली वीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे साठ, कमाल दर आहे चार हजार तीनशे दोन, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड, आवक आलेली अठ्ठावीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सहाशे, कमाल दर आहे चार हजार दोनशे एक्क्याऐंशी, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये.